नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
कामे मंजूर असूनही रखडली, तळेगाव दाभाडे प्रशासनाचा नाकर्तेपणा उघड. आम्हीही माणसेच आहोत, जोशीवाडी ठाकरवाडीत नागरिकांचा आक्रोश, सुविधांचा बोजवारा. तळेगाव दाभाडे येथील जोशीवाडी आणि ठाकरवाडी परिसरातील नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे प्रशासनाने पुन्हा एकदा दुर्लक्ष केल्याचे चित्र समोर आले आहे. आम्हीही माणसेच आहोत, आम्हालाही सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, अशी आर्त मागणी या परिसरातील नागरिकांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडे केली आहे. ठाकरवाडीमध्ये गेल्या 100 वर्षापासून नागरिक वास्तव्यास असतानाही रस्ते, पाणीपुरवठा, स्ट्रीट लाईट, गटारे यांसारख्या प्राथमिक सुविधांचा अभाव कायम असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे आम्ही या सुविधांपासून वंचित का, असा सवाल येथील माता भगिनी प्रशासनाला विचारत आहेत. जोशीवाडी परिसरातही जागोजागी गटारे तुंबलेले असून दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्यांची अवस्था खराब असून अनेक ठिकाणी रस्तेच नसल्याचे नागरिकांनी सांगितले. तसेच लाईटच्या खांबावरील दिवे बंद असल्याने रात्रीच्या वेळी नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कचरा उचलण्यासाठी येणारी घंटागाडी अनेक वेळा त्या ठिकाणी कचरा उचलण्यास नकार देते, असेही नागरिकांनी नमूद केले. या सर्व सुविधा देणे हे नगर परिषदेचे कर्तव्य असताना जोशीवाडी आणि ठाकरवाडी येथे प्रशासनाचा नाकर्तेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. विशेष म्हणजे या भागातील कामे मंजूर असूनही कामे रखडली असल्याचे चित्र दिसून येत आहे. नक्की घोडे अडते कुठं असा प्रश्न उपस्थित होत असून काही अधिकारी जाणून बुजून कामात कसूर करत असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास ते नगर परिषद कार्यालयात मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. एकीकडे तळेगाव दाभाडे शहराचा विकास होत असताना जोशीवाडी आणि ठाकरवाडी भागाकडे दुर्लक्ष का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. तसेच कामात दिरंगाई करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही नागरिकांनी केली आहे.
काय सांगाल, काय कोणकोणत्या प्रकारच्या समस्यांना तुम्हाला या ठिकाणी सामोरं जावं लागतंय?
जोशीवाडीमधील गटर असतील, रस्ते असतील, पाणी असेल आणि सार्वजनिक स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं आहे. आणि रोज उठून ती दुर्गंधी, ती अस्वच्छता, पाण्याचा प्रश्न हा फार बिकट आहे. अजून तर उन्हाळा चालू व्हायचा आहे आणि ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही असं आहे नाही की बाबा आम्ही वेळोवेळी प्रशासनाला, CO साहेबांना जोशीवाडीतल्या समस्यांचं निवेदनं लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात दिलेली आहे आणि माझ्याकडं स्वतःकडं लेखी स्वरूपात दिलेले त्यांचा पत्रव्यवहार केलेला माझ्याकडं आहे.
आणि दोघाही सीओंनी सांगितलेलं की बाबा काम तुमचं मंजूर झालेलं आहे, तुमचं काम चालू होईल, उन्हाळ्यात चालू होईल, पावसाळ्यात चालू होईल, पण दोन्ही सीओंच्या कार्यकाळामध्ये जोशीवाडीतलं काम पूर्ण झालेलं नाही किंवा काम चालू पण झालेलं नाही.
आता तुमची काय अपेक्षा आहे तळेगाव दाभाडे नगर परिषदेतून? कारण आताच निकाल लागलेला आहे, नवीन बॉडी त्या ठिकाणी स्थापन झालेली आहे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांची. तर अजून तुम्ही पुन्हा एकदा त्यांच्याशी या संदर्भात मागणी करणार आहात का किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
100% आम्ही नवीन बॉडीकडं आपले नगराध्यक्ष संतोष भाऊ दाभाडे पाटील असतील, उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे असतील आणि अजून स्थानिक आमचे नगरसेवक असतील, त्यांच्याशी आम्ही या संदर्भामध्ये चर्चा करून आमचे निवेदन देऊन की बाबा आमच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये प्रामाणिकपणे दोन्ही नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष हे आमची कामं करतील हे आम्हाला अपेक्षा आहे. आणि प्रशासनही आता त्यावेळी प्रशासक असल्यामुळं त्यांनी आम्हाला ज्याप्रमाणे 4 वर्ष झुलवत ठेवले कामं, पण आता स्थानिक नगरसेवक असल्यामुळं ती कामं मार्गी लागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मी सुनीता काळूराम ठाकर, वतन नगर कॉलनी, ठाकर वस्ती, मी इथून बोलत आहे. दैनंदिन समस्या म्हणजे आमच्या इथं व्यवस्थित गटारीची सोय नाही, व्यवस्थित कोबा नाही, लाईट वगैरे पण नाही आणि अजून पक्का रस्ता नाही. तर गटारी आहेत पण स्वच्छतेसाठी वेळच्या वेळेवर कोणी प्रशासन लक्ष टाकत नाही, नगरपालिकेचे लोक कोणी येत नाही.
आपण या संदर्भात स्थानिक प्रशासन यांना कुठल्या प्रकारचं निवेदन दिलं होतं का किंवा त्या प्रकारचं तुम्हाला काय उत्तर देण्यात आलं समोर?
हां, निवेदन मी दिलं होतं नगरपालिकेत एक वर्षापूर्वी, तर त्याची काय त्यांनी दखल घेतलेली नाही.
आता नव्याने तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी आता झालेले आहेत, तर तुमची प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा एवढीच आहे की आमच्या गटारी व्यवस्थित स्वच्छ, म्हणजे ज्या छोटे पाईप टाकलेले ते मोठे पाईप टाकून देण्यात यावे, व्यवस्थित कोबा, रस्त्याचं आम्हाला पक्का रस्ता, एवढं 100 वर्षापूर्वी आधीपासून आमची वस्ती असून आम्हाला अजून पक्का रस्ता देण्यात आलेला नाही.
माझं नाव गीता दिलीप पारधे, वतननगर ठाकरवाडी इथे राहते मी. इथं ना कसलीच सोय नाही, कधी पण असं गटारी तुंबून जाते सगळीकडं, सगळं घाण पाणी येतं, मच्छर होत्यात इथं तिथं सगळी घाण होती. रस्ता पण कधी व्यवस्थित केलेला नाहीये आणि कोण आलं ना म्हणतात सगळे बनवून देतो, पण कोण काय येत नाही. कधीपासनं रस्ता नाही, काय नाही.
आमच्या इथं रोडची सोय नाही आहे व्यवस्थित. रोड तुम्ही इथं बघितले, खड्डे खुड्डे रस्त्यांना, वयस्कर लोकांना सुद्धा व्यवस्थित चालता येत नाही इथनं. आणि लाईटीची सोय तर आहेत, पण ठिकठिकाणी कधी कधी लाईटी लागत नाहीत, 2-2 दिवस नाहीत. आणि गटरींची सोय तर अजिबात नाही, बरेच वर्ष झालं. नळांच्या पाण्याची सुद्धा सोय व्यवस्थित नाही. आणि पहिली गोष्ट कचऱ्याची सोय, 3-3 दिवस गाडी येत नाही, त्यामुळं कचरा आम्हाला नेऊन तिथंच नेऊन टाकावा लागतो. कचऱ्यावाल्याला बोलायला गेलं की तो काय म्हणतो, तुम्ही तिथं नेऊन टाका, तुम्हाला कोण बोलायला आलं तर आम्ही बोलतो. मग आता
या संदर्भात तुम्ही तळेगाव दाभाडे नगर परिषद स्थानिक प्रतिनिधी यांच्याशी काही संपर्क साधला होता का? त्यांचे काय उत्तर आले यावर?
संपर्क साधला, पण आम्ही तिथं आमची कोणी दखल घेत नाही. कारण का तर आम्ही जोशीवाडीत राहतो. जोशीवाडीला कोणीच दखल कशातच घेत नाही. जे काय सुविधा सोयी आहेत त्या सगळ्या कॉलनींनी झालेल्या आहेत. जोशीवाडीत अजून एकही सोय झालेली नाही. गटरींची नाही, रोडची नाही आणि कचऱ्याची सुद्धा सोय झाली नाही. गाडी आली कचऱ्याची तर ती 3-3 दिवसांनी येते. 3 दिवस माणूस कचरा कुठं ठेवणार? हेच मी मधी बोलले. ते रेकॉर्डिंग करून 5 बायका होत्या, त्यांनी फोटो काढून नेला. म्हणलं काढा, काढू शकता म्हणलं तुम्ही, जे सत्य आहे तेच मी सांगितले. सगळेच प्रॉब्लेम आहेत ना. बायकांना बाहेर कामाला जावं लागतं, वेळेवर पाणी नाही. पहिलं पाणी किती वाजता होतं आणि आता पाण्याचे सुद्धा टायमिंग बदललेत. बायकांनी कामाला कधी जायचं मग? 11:45चं पाणी कधी कधी 1ला येतं, 1:30ला येतं, 1:30चं पाणी कधी कधी 2ला येतं, 2:30ला येतं. किती समस्यांना तोंड द्यायचं बायकांनी?
या संदर्भात तुम्ही तळेगाव दाभाडे नगर परिषदेत निवेदन दिलं होतं का? कोणाला सांगितलं होतं?
निवेदन अजून आम्ही दिलं नाहीये, आता देणार आहे. कारण आता ह्या 2-3 महिन्यातच हा टायमिंग बदल झालेला आहे पाण्याचा आणि कचऱ्याच्या गाडीचा सुद्धा. त्या दिवशी मी स्वतः ठेकेदाराला सांगितलं शेवटी की कचऱ्याच्या गाडीत तो लगेच मागणं आला माझ्या. मी कचऱ्याच्या गाडीशी बोलले तर तो काय म्हटला, तुम्ही आम्हाला सांगू नका. म्हणलं मग कोणाला सांगायचं? ठेकेदाराला सांगते म्हणले मी. मग त्याला सांगितलं, तो जाऊन बिचारा लगेच बोलला तिथं त्याला. मग त्यांचं बोलणं काय झालं हे मला माहीत नाही.
मी कविता जाधव जोशीवाडीतून बोलते. आम्ही इथं बऱ्याच वर्षापासून रहिवासी आहे. आम्हाला कोणत्याही सुखसुविधा नाही आहे. अगदी रस्त्याची, गटरांची, लाईटीची, कचऱ्याच्या गाडीची कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा नाही आहे. आम्ही त्यांच्या त्या सुखसुविधापासून वंचित आहे आणि इथं फक्त मतं घेण्यासाठी येतात, सगळं करण्यासाठी येतात, उभं राहण्यासाठी येतात, पण वाडीमध्ये कुणीही लक्ष देत नाही. वाडीची दखल कुणीच घेत नाही. वाडीची कामं जरी नगरपालिकेत आम्ही स्वतः जाऊन बोललो ना तरी ते म्हणतात आज या, उद्या या, परवा या, असंच ते बोलतात.
तुम्ही नगर परिषदेला काही तुम्ही या संदर्भात पत्रव्यवहार केला होता का, किंवा तुमची काय मागणी आहे नगर परिषदेकडे?
नगर परिषदकडनं आम्हाला हीच मागणी आहे की जसं तुम्ही कॉलनीमध्ये रस्ते, पाणी, लाईटी सगळ्या सुखसुविधा केल्यात ना, तशा वाडीमध्ये पण करा. आम्ही पण माणसं आहे, आम्ही वाडीमध्ये राहतो, पण ती माणसंच आहे ना, आम्ही पण माणसंच आहे. आमच्याकडे तुम्ही असं वाईट नजरेने बघू नका, आमच्यासाठी पण सुखसुविधांची सोय करा.
ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
नाव निर्मला धोत्रे आहे. आणि वाडीत म्हणजे कोणी लक्ष देत नाही. 4-5, 5-6 वर्ष झाले लक्ष देत नाही आहे. गटारी दारं कुठं जातात आणि लाईटीची पण सोय नाही आहे. पाण्याची सोय झाली तर कसं कामधंद्याला व्यवस्थित जातही ना आम्हाला. आणि घरी तर मागं कोण नसतं बघण्यासाठी. पाण्याचं वेळ जर बदलले, वेळेवर काही सोय नाही आहे आणि काहीतरी मार्गी लागू शकतं ना, कारण कामाचं पण काय हे नाही आहे.
तुम्ही तळेगाव दाभाडे नगर परिषदेला या संदर्भात कळवलं होतं का किंवा त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
मग मग सारखे आहेत ना, आता प्रत्येक नागरिक कळवतोच आम्ही. कॉलनीत बिलनीत सगळं सोय आहे, पण वाडीत काय लक्षात देत नाही कोण. मग कोणाला सांगणार आम्ही?
तुमची काय अपेक्षा आहे तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून?
हेच का स्वच्छता पाहिजे, लाईट, पाणी आणि स्वच्छता व्यवस्थित सोयीसुविधा झाल्या पाहिजेत.
सर, काय नाव आपलं आणि काय सांगाल, कोणकोणत्या समस्यांचा तुम्हाला इथे या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे?
मी संदीप जोशी, जोशीवाडीतला रहिवासी आहे मी. आमचा वॉर्ड खूप जुना असून अजून पण ह्या वॉर्डमध्ये पाहिजे तशा सुविधा नाही आहेत. गटारी पूर्ण ओपन आहेत. एवढी दुर्गंधी ह्या गटारीमध्ये येते आणि आमच्याकडे जी लहान मुलं आहेत ती तशीच घरामध्ये येतात, त्याच्यामुळं रोगराई खूप खूप पसरलेली आहे. आम्ही वारंवार ह्या गोष्टी प्रशासनाला सांगितलेल्या आहेत, वारंवार ह्या गोष्टी प्रशासनाला सांगितल्या आहेत, पण कुणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर आमची एवढी विनंती आहे की बाबा प्रशासनाने इथे येऊन स्वतः बघावे की इथं काय अवस्था आहे जोशीवाडीची. तुम्ही वोटिंगसाठी इकडे येता, दरवेळेस मतदान मागायला इकडे येता, पण आमचे ही कामांची समस्या कोण दूर करणार? तर आमची विनंती आहे की तुम्ही हे कामं आमची लवकरात लवकर करून द्यावी, जेणेकरून इथले लहान मुलं किंवा इथल्या लोकांना इथले रोगराईपासून दूर होतील, ही आमची विनंती आहे. तसंच DP रोडचा एक प्रश्न आहे, तिथं खूप घाण टाकलेली असते, तर त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी त्याच्यावरती काहीतरी तोडगा करावा, ही आमची विनंती आहे.
या संदर्भात तुम्ही काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का किंवा त्याच्यावर तुम्हाला काय आश्वासन दिलंय?
या संदर्भात आमचे निलेश भाऊंनी वारंवार निवेदन दिले, आम्ही सगळे गेलेलो आहे, आम्हाला फक्त त्यांनी झुलवत राहिलेलं आहे, त्यांनी आमच्या समस्या काही दूर केलेल्या नाही आहेत. आता आम्ही गणेश भाऊंना सांगितलेलं आहे, आम्हाला गणेश भाऊ हे 100% काम करून देतील, हे आम्हाला हे आहे त्यांच्यावरून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.